नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. आता आता आपण जात आहोत मुंबईचा राजाचं डेकोरेशन बघण्यासाठी. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. हे बघा, हे लालबाग परळ. चला आपण जातो. हे बघा मित्रांनो, हे सगळे खांब वगैरे लागत आहेत, हे सगळे मुंबईच्या राजासाठी लागत आहेत लाईटिंग वगैरे लावण्यासाठी. आता पुढे जात आहोत आपण मंडपपाशी. चलो, गणेश गल्ली मुंबईचा राजा. बघा यावर्षी आयकॉनिक काही वेगळंच इथं गेट बनतो मित्रांनो मुंबईच्या राजाचा. हे बघा, अजून काय तयारी झाली नाही गेटची, पण बाकीचं बघा तयारी झाली. आयकॉनिक यावर्षी काहीतरी नवीन बघायला मिळणार आहे आपल्याला मुंबईच्या राजाचं रूप पाहू शकता. लाईटिंगची तयारी चालूच आहे, अजून बाकी आहेत बाप्पांना काही दिवस. आज आहे बारा तारीख, अजून काही दिवस, अकरा दहा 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 बारा दिवस बाकी अजून. चला आता आपण पुढे बघूया. पाहू शकता मित्रांनो किती लांब लचक लाईटिंग वगैरे लावलेत. लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली मुंबईचा राजा खाली दिसतंय बघा नाव. इकडे बसतो आपला लाडका मुंबईचा राजा. पाहू शकता हे मंडप डेकोरेशन डेकोरेशन चालू आहे, पण या वर्षी काही छोटं डेकोरेशन असणार आहे म्हणून अजून काही तयारी दिसत नाही आपल्याला. तयारी दिसते, बरीच तयारी झाली आहे, पाहू शकता. हे पुढे बघूया. हे बघा, ही तयारी आहे मुंबईच्या राजाची. म्हणजे यावेळी सगळं मागून घेत आहेत, इथं काही तयार करत नाहीत असं अंदाजे वाटतंय बा, पाहू शकता. तरी पण बरेच वेल्डिंग वगैरे लावून मोठमोठे लोखंड पाईप सगळे मोठमोठे तयार केलेले आहेत तिथे पाहू शकता तुम्ही इथे बघा. आणि गणपती बसतो तो कुठे, तो तिकडे बसतो, थांब दाखवतो तुम्हाला गणपती बाप्पा कुठे बसतो, आपल्या मुंबईचा राजा कुठे बसतो ते. ते बघा तो लाल कपडा, थांबा मी थांबतो आणि दाखवतो. ते बघा ते ला माणूस उभा आहे ना, त्याच्या मागोमाग एक लाल कपडा आहे, तो दिसणार दिसत असेल तुम्हाला.
तो बघा, तो लाल कपडा आहे ना, त्या लाल कपड्याच्या इथे मुंबईच्या राजाची मूर्ती तयार होत आहे आणि ती तयार लवकरच होणार आहे. आणि ते आत्ता नाही बघायला भेटणार आपल्याला. जेव्हा लालबागचा राजाचं प्रथम दर्शन असतं ना, म्हणजे मुखदर्शन मीडियासाठी मीडियासाठी जेव्हा लालबागचा राजाचं हे ओपन करतात ना चेहरा, तेव्हाच मुंबईचा राजाचा देखील चेहरा ओपन करतात मीडियासाठी आणि आपल्यासाठी देखील. फक्त लालबागचा राजाचं सात वाजता असतं आणि मुंबईच्या राजाचं आठ वाजता. लालबागच्या राजाचं सात वाजता चालू झालं की दहा पंधरा मिनटं असतं वाटते आणि लगेच सगळी पब्लिक इकडे येते. लालबागच्या राजाच्या इकडची पब्लिक सगळी मुंबईच्या राजाकडे येते प्रथम दर्शन घेण्यासाठी, मुख दर्शन बघण्यासाठी पहिल्यांदा. पाहू शकता हे डेकोरेशन आहे, तयारी चालू आहे, मोठ्या जोराशोरामध्ये तयारी चालू आहे. तुम्ही पाहू शकता मुंबईच्या राजाचे, आपला लाडका मुंबईचा राजा यावेळी एक नवीन रूपामध्ये, एक नवीन थाटामध्ये, एक नवीन रुबाबामध्ये आपल्याला दिसणार आहे. तो रुबाब आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहेत. सत्तावीस ऑगस्ट तेव्हा तर दिसणारच, त्याच्या आधीच दोन दिवसाआधीच आपल्याला दिसणार आहे. तर कधी दिसणार ते तुम्हाला अपडेट देणार मी, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आत्ताही केलं नसेल तर. पाहू शकता हे सामान किती मोठमोठं आणून ठेवलं तिथं बघा, तिथं चालूच आहे काम. वरी नको जायला. बघा नंदी नंदी बैल आणले, सगळे सगळे आणून ठेवले. मी जिथं बघाल तिथं तुमची नजर जात असेल. तर बघा हे दोन तीन चार सिंहासन, सिंहासन नाही आहे पण हाय स्वागतासाठी काहीतरी काय उभा केलेलं आहे. मला पुढं दाखवतो. हे बघा हे खांब सगळे पिवळे पिवळे खांब, त्याला काही ना काही आयकॉनिक यावेळेस नवीन रूप मुंबईच्या राजाचं आपल्याला यावेळेस बघायला मिळणार आहे, एक नवीन थाटात, एक नवीन रुबाबामध्ये. हे होता मुंबईच्या राजाचा अपडेट, महाराष्ट्र सेवा मंडळ ट्रस्ट तिथं. तर पाहू शकता, हे तुम्हाला वरती चढून दाखवू का? या मुंबईच्या राजाचं डेकोरेशन लव लवकरच समाप्त होईल. मी तुम्हाला या हप्त्यात दिले अपडेट, पुढच्या हप्त्यात देखील अपडेट देईन जेव्हा याचं आगमन असेल. चिंच पोकळीच्या चिंतामणीचं सर्वात मोठं आगमन सोहळा मुंबईचा, तेव्हा मी तुम्हाला इथे येईल दाखवायला, येईल शंभर टक्के येईल. कारण दर हप्त्याला मी अपडेट द्यायचं ठरवलं आहे. आज सोम मंगळवार आहे, पुढच्या मंगळवारी नाही, सोमवारी मंगळवारी मिळेल तुम्हाला अपडेट. पाहू शकता.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला पूर्ण दाखवण्यासाठी मी वरती आलो आहे स्टेजवर. जो यांचं मैदान आहे तिथं ते फिक्स आहे, इथं त्यांचं डेकोरेशन बनतं. पाहू शकता हे सगळं सामान इथं आणून ठेवलेलं आहे. आणि मुंबईचा राजा तिथं बसतो, तिथे नाही जाऊ शकत कारण अलाउड नाही तिकडे व्हिडिओ काढायला. म्हणून मी तुम्हाला इथूनच दाखवत आहे मुंबईच्या राजाचं डेकोरेशन हे चालू आहे मोठ्या जोरा शोरामध्ये. हे लोक किती भाग्यवान असते नाही ना मित्रांनो, साक्षात मुंबईच्या राजाचं दर्शन होतं यांना. लालबागकरच भाग्यवान आहेत. पूर्ण दहा दिवस आनंदात, पूर्ण महिना हा आनंदातच असतो गणपतीचा यांच्यासाठी. यांच्यासाठी नाही तर पूर्ण भारतासाठी, पूर्ण जगासाठी. आपल्यासाठी तर असतो पण पूर्ण जगासाठी आनंददायी असतो. पण यांचं वेगळीच मजा आहे ज्या आजूबाजूला राहतात त्यांची. असो, आपण दुसऱ्या मुद्द्याकडेच वळतोय. पाहू शकता हे डेकोरेशनचं नजारा इथं स्वतः तयार करतात. आपल्याला हे सजावट दिसते पण त्याच्या आतली, त्याच्या मागची मेहनत दिसत नाही मित्रांनो. किती मेहनत असते हे करणाऱ्यालाच माहिती आहे. म्हणून आपण हे बघतोय तर त्याला वाव दिला पाहिजे. कमेंटमध्ये त्यांच्या शुभेच्छा, त्यांना प्रोत्साहन द्या. Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya, मुंबईच्या राजाचा विजय असो, असं काहीतरी कमेंट करा. तर चला आता आपण निघू लालबागच्या राजाचं डेकोरेशन बघण्यासाठी. व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण जातोय लालबागच्या राजाचे डेकोरेशन बघण्यासाठी. चलो, हा व्हिडिओ याच्यानंतर भेटणार आहे लालबागच्या राजाचा डेकोरेशनचा.